नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीची सकाळची ताजी अपडेट. तर मुंबई वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तर आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. आणि चला तर बघूया आजचा रिअल मुंबईचा कांदा बाजार भाव ताजी अपडेट. तर बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. आवक आलेली आहे मुंबईमध्ये दहा हजार पाचशे सदुसष्ट क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर उन्हाळ कांदा आहे मित्रांनो. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे चोवीसशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर म्हणजेच मीडियम कांद्यांना सरासरी भाव मिळाला आहे मुंबईमध्ये सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर आज तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही मुंबईमध्ये चांगली वाढ आजही बघायला मिळालेली आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.